नमस्कार शेतकरी बांधवांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, हा जो आपला साधारणतः दोन एकराचा जो प्लॉट आहे सोयाबीन तूरचा, ज्याच्यामध्ये आपण तुरीचं अंतर ठेवलेलं आहे बारा फूट, कारण आपण तूर ठिबकवरती काढली होती, त्यामुळे आपल्याला एकतर बारा फूट ठेवणं अनिवार्य होतं, एकतर आठ फूट ठेवणं अनिवार्य होतं. आठ फूट आपल्याला जे अंतर आहे हे कमी भासत होतं, त्यामुळे आपण बारा फूट अंतर ठेवलेलं आहे. आता या प्लॉटमध्ये मित्रांनो आपण तिसरी फवारणी जे की कोराजन, टिल्ट आणि झिरो चौपन्न झिरो बावन्न चौतीस ह्या खताची याच्यामध्ये फवारणी घेतलेली आहे. खत तुम्ही तुम्हाला अजून कुठलं चांगलं दर्जाचं खत माहिती आहे त्याची तुम्ही फवारणी करू शकता. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की आता ह्या प्लॉटमध्ये आपण आपण जो मागचा व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये बऱ्याचशा अळ्यांचं प्रमाण आणि इतर गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये दिसलं होतं, त्यामुळे आपण तिसरी फवारणी घेण्याचं ठरवलं. तसंही तिसरी फवारणी आपल्याला माहिती आहे की शेंगा लागायला तर सुरू झाल्या की घ्यावं लागते आणि त्याच मोसमवर आपण ही तिसरी फवारणी पोळ्याच्या दुसऱ्याच दिवशी घेतली होती. त्यामध्ये आपल्याला पेट्रोल पंपावरती आपण ती फवारणी घेतली, त्याचाही व्हिडिओ आपण याच्यामध्ये टाकलेला आहे. आता आजच्या व्हिडिओ मागचं उद्देश काय, तर आज आपण साधारणतः पाहणी घेण्यासाठी किंवा इतर गोष्टी, शेंगा वगैरे किती लागल्यात ह्या गोष्टी आपण बघण्यासाठी इथं आलेलो आहोत. आता तुम्ही बघू शकता की वाढ जी आहे आपली सोयाबीनची ती दोन टप्प्यात आहे, म्हणजे कुठं कुठं टोंगा टोंगा तर कुठं कुठं मांडी मांडी. आता इथं तुम्ही बघू शकता की इथं माझ्या निव्वळ पोटरखीपर्यंत सुद्धा हे झाड नाही आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता की हे जे झाड आहे छोटंसं राहिलं आहे आणि खालीच तिथल्या तिथं त्याला शेंगाची धारणा झालेली आहे. परंतु हे झाड मोठं झालं आहे तर त्याला गॅप गॅपनुसार म्हणजे मधात गॅप पडला आहे आणि गॅपनुसार त्याला शेंगा तसं पाहिलं तर एवढा काही फरक जाणवत नाही. परंतु आता हे झाडं जे आहेत हे आपल्या बाहेर आहेत किंवा याच्या आजूबाजूनं जागा असल्यामुळे याला चांगले फुटवे आणि जास्त शेंगा तुम्ही बघू शकता. परंतु जर आतमध्ये जास्त दाटी असली म्हणजे दाट असलं तर तिथं एवढा लाग नाही आहे, आपण ते बघितलं सुद्धा. आता पुन्हा आपण आतमध्ये थोडंसं जाऊ. तर इथं तुम्ही बघा की शेंगा पण कमी आणि त्याचबरोबर त्याला फुटवे पण कमी आहेत, जर त्याला वाढ एकदम जास्त प्रमाणात झाली तर. परंतु आपल्याला माहिती आहे की आपण ट्रॅक्टरवरती किंवा बैलावरती पेरणी करतो तर साधारणतः कमी ते जास्त बिजवाई किंवा बियाणं ते पडतंच, त्यामुळे त्याच्यात आपण काही करू शकत नाही. परंतु रिओशील किंवा इतर गोष्टी घेऊन आपण वाढ थांबवू शकतो. तर आता पुन्हा एकदा इथं बघा की माझ्या कंबरपर्यंत हे झाड आहे, परंतु आता इथं मोकळं म्हणजे इथं जागा आहे एक साईड त्याला, आणि त्यामुळे याची वाढ जास्त झाल्यानंतरही त्याला शेंगाची तुम्ही बघू शकता की पूर्ण झाड असं शेंगांनी भरलेलं आहे. आणि खाली जर तुम्ही बघितलं तर त्याचं खोड आता इथं बघा, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की त्या झाडाचं खोड बघा केवढं आहे, म्हणजे आपल्या बोटा एवढं त्याचं खोड झालेलं आहे. त्याचबरोबर त्याच्या शेजारचे हे जे झाड आहेत ते पण तसेच. म्हणजे सांगायचं तात्पर्य एकच की जर तुमच्याकडे पाण्याची मुबलक व्यवस्था आहे आणि दुसरी गोष्ट तुम्हाला माहिती आहे की पावसाळ्यामध्ये पाऊस येतोच, परंतु सुरुवातीला जर जूनच्या पहिल्या आठवड्यात तुम्ही तूर काढून घेत असाल किंवा तूर नसाल काढत, फक्त ठिबक टाकून जो काय पट्टा पद्धत आहे अडीच बाय दीड त्याच्यावरती जर टोकनची लागवड जर तुम्ही केली तर ते बेस्ट आहे, कारण त्याच्यामध्ये हा जो प्रयोग आहे हा सक्सेस होईल. कारण त्याच्यामध्ये दोन पिकाच्या अंतरा म्हणजे दोन बियाण्यांमध्ये साधारणतः अर्धा फूट जागा सुटते, म्हणजे सहा इंच ही जागा सुटते आणि तेवढी जागा सुटल्यामुळे त्या पिकाला चांगला वाव मिळतो. आता पुढच्या वर्षी आपण ह्या प्लॉटमध्ये तशीच पेरणी करत आहोत, कारण हे प्रायोगिक तत्वावर जर बघितलं आपण तर आत्ताच याला भरपूर शेंगा कुठं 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 तर आता शेंगा दाणे भरण्याच्या अवस्थेत आहे. म्हणजे सांगायचा मुद्दा हाच आहे की आपण आतमध्ये गेलो, जिथं बियाणं जास्त पडलेलं आहे तिथं त्यांना शेंगा प्रमाण कमी आहे, परंतु जिथं वाव आहे, जिथं अंतर जास्त आहे, आता हे झाड साधारणतः जर मोकळं असलं तर हे इकडूनही अर्धा फूट, आता तुम्ही बघू शकता की हे झाड आहे पूर्ण, हे आता खाली आपण रोपटे बघू याला किती आहेत तर आता हे तीन बियाणे आहे आणि टोकनवरती सुद्धा आपले तीनच बियाणे पडतात, म्हणजे इथनं ते अर्धा फूट आणि इथनं अर्धा फूट आणि शेजारचं अर्धा फूट, म्हणजे जर एक बाय इकडे दोन किंवा दोनमध्ये दीड बाय अडीच अशा पट्टा पद्धतीने जर ही लागवड केली तर ही सक्सेस होईल असं आपल्याला वाटते. पुढच्या वर्षी आपण अशीच लागवड करणार आहे. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की ह्याच्यामध्ये उत्पन्न जर म्हटलं तर साधारणतः आपल्याला सहा किंवा पाचपासूनच उत्पन्न होतं. आता आपला प्लॉट पूर्णपणे जमलेला आहे, त्यामुळे आपल्याला किती उत्पन्न होईल हे सांगता येत नाही, परंतु पाच ते ॲव्हरेज आठ ते दहा याच्यावरती काही आपल्याला सोयाबीनचं उत्पन्न होत नाही. आता इतर शेतकरी दावा करतात की आम्हाला एवढं झालं तेवढं झालं, परंतु सोयाबीन तूरच्या प्लॉटमध्ये ह्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न होते हे मुळात शक्यच नाही आहे. त्यामुळे ते आव आणून किंवा इतर गोष्टी करून केलेल्या असतात असं आपण म्हणू शकू.
सांगायचा मेन मुद्दा हाच होता की जर टोकनने आपण लागवड केली असती तर बियाणं जो प्रमाण आहे, आता आपण याच्यामध्ये बावीस किलो बियाणं वापरलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला फक्त ना फक्त बारा किलो बियाणं लागते, म्हणजे हा बियाणं वाचतं. त्याचबरोबर इतर गोष्टी म्हणजे फवारणी किंवा इतर गोष्टी त्या पण कमीच आपल्याला लागणार आहेत. आणि उत्पन्नाच्या बाबतीत जर म्हटलं तर याच्यापेक्षा जास्त उत्पन्न तिथं शक्य आहेच, कारण हे जे हे जे रोपटं आहे तुम्ही बघू शकता की याची वाढ जर तीन फूट इकडून तिकडून ते जर एक एक फूट व्यापत असेल, तिकडून एक फूट तिकडून एक फूट, तर त्याचं नक्कीच आपल्याला उत्पन्न दहा क्विंटलच्या वर एकरी हे होईल आपण अशी शक्यता. आता बर बेडवरती साधारणतः ते म्हणतात की सोळा क्विंटल अठरा क्विंटल आपल्याला उत्पन्न झालं, परंतु एक ॲव्हरेज दहा जरी झालं, कारण ह्या अशा लागवडीत आपल्याला दहा क्विंटल होणे शक्य नाही, हा महत्त्वाचा विषय आहे आणि हे खरं आहे. त्यामुळे उगाच ह्या गोष्टी करून काही फायद्याचे नाही. दहा क्विंटल आपल्याला एकरी होत नाही आणि तशी जर लागवड केली तुमच्याकडे पाण्याची, आता इकडे आपल्या ह्या प्लॉटमध्ये पाण्याची व्यवस्था आहे, त्यामुळे आपल्याला तो प्रयोग करायचा आहे. दहा क्विंटल ते उत्पन्न होईल म्हणजे होईलच, कारण पिकाला आजूबाजूला वाव मिळतो या वाढीसाठी आणि त्याचबरोबर जर आपल्याकडे पाण्याची व्यवस्था आहे तर आपण सुरुवातीला जर ते काढून घेतलं तर नंतर आपल्याला पावसाळ्यात पाणी देण्याचे कामच नाही. आणि वेळेवर जर एखाद्या वेळेस पाऊस गेला तर तेव्हा आपल्याला पाणी देता येते. आता यावर्षीच आपल्याला माहिती आहे की संपूर्ण महाराष्ट्रभर पावसाचं प्रमाण म्हणजे मागच्या दोन महिन्यामध्ये कमी जास्त होतं, काही ठिकाणी भरपूर पडला, काही ठिकाणी कमी पडला, त्यामुळे बरंचसं बरंच शेतकऱ्यांचं सोयाबीन वाया गेलं, त्याचबरोबर मका आणि इतर पिकंसुद्धा वायाला गेले. तर त्या गोष्टीसुद्धा आपल्याला टाळता येतील असं काहीसं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर आज आज आपला फवारणीचा म्हणजे फवारून दोन दिवस झालेले आहेत, तिसरा दिवस आहे, त्यामुळे आपण पाहणीसुद्धा करत आहोत की कुठं अळ्यांचं प्रमाण आपल्याला आढळते का. मागच्या व्हिडिओमध्ये आपण तिथं बघितलं होतं की फवारणीनंतर एक दीड एक दिवसाच्या आतच त्या अळ्या तिथल्या तिथं गुंगल्या होत्या किंवा मेल्यासुद्धा होत्या. त्यामुळे आता तर आपण आतमध्ये सुद्धा बघितलं आहे, पण कुठं अळ्या आपल्याला आता दिसत नाही आहे. त्यामुळे अन्न फवारणीसाठी आपण सांगितलं होतं की तुम्ही स्ट्रॉंग औषध घ्या. मार्केटमध्ये मित्रांनो फसवणुकीचे भयानक प्रकार आता चाललेले आहेत.
कोराजनच्या नावाने अनेक कंपन्या मार्केटमध्ये उतरलेल्या आहेत आणि तेच कंटेंट आहेत किंवा त्याच गोष्टी आहेत असं सांगून फसवाफसवीचे बरेचसे प्रकार आढळत आहे. मित्रांनो, एकरी फक्त न फक्त फक्त म्हणता येणार नाही, कारण दीडशे रुपये पंप पडतो तो एकरी सातशे आठशे रुपये लागतात. परंतु ती फवारणी घेतल्यानंतर तुम्हाला पंधरा वीस दिवस मित्रांनो काहीच करण्याचं काम नाही. तुम्हाला त्याच्यामध्ये खताचं आणि सगळ्या गोष्टी येऊन जातात, त्यामुळे थोडंसं महाग जाईल, परंतु हा शेवटचा फवारा आहे. चांगला स्ट्रॉंग काढा आणि पिकासाठी मग दुसऱ्या गोष्टी काहीच उरत नाहीत. असं काहीसं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो पुन्हा एकदा.